एवढं प्रेम लहानपणापासून जेवढं बहिणीचं प्रेम मिळालं नाही तेवढं आज अचानक मिळाल्यामुळं अक्षरशः मी फिलिंग सांगू शकत नाही बहिणीनं माझ्या. मला बहीण नसल्यामुळे लहानपणापासून दुसऱ्यांच्या हातातल्या दुसऱ्यांच्या मित्रांच्या हातातल्या राख्या बघून असं वाटायचं मला की आपली पण बहीण असावी, आपल्याला पण आपल्या बहिणीनं अशी राखी बांधावी, अशी लहानपणापासूनची इच्छा फायनली आपली आज पूर्ण झाली. कारण जशी इच्छा होती लहानपणापासूनची तशीच राखी आपल्या आज एका बहिणीनं ऑनलाईन आपल्याला पाठवल्या. आयुष्यभर मला जेवढी गिफ्ट मिळाली नसतील तेवढी ह्या रक्षाबंधनाला आपल्याला मिळाल्यात. आणि आज आपल्या एका बहिणीनं तिसरा दिवस आहे भावांनी, तिसरी राखी आज आपल्याला आल्या. आणि ही राखी एवढी स्पेशल आहे की नाही मित्रांनो, मी उघडून बघितली काय तुम्हाला मी अनबॉक्सिंग करून दाखवतो. लई भारी म्हणजे लई भारी आहे. राखीची तुलना करू शकत नाही, पण त्याच्या मागच्या भावना लई मोठी आहेत. त्याच्याबरोबरच एक नाही छोटंसं गिफ्ट आहे. आता ते काय आहे की नाही तुम्हाला मित्रांनो वेळ न घालता चला दाखवतो काय आहे. तर नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा पण ब्लॉग स्पेशल होणार आहे, कारण आज पण आपल्यासाठी आलेला आहे खास गिफ्ट आणि ती पण राखी आल्या. आणि त्याच राखीबरोबर एक स्पेशल म्हणजे स्पेशल गिफ्ट त्या ताईनं आपल्यासाठी पाठवल्या. आणि याची एक्साइटमेंट काय असते तुम्हाला माहीतच आहे. माझ्या सगळ्या बहिणींनी मला जवळजवळ बऱ्याच जणांनी आपल्याला मेसेज केले, मी सगळ्यांपर्यंत पोहोचू शकलो नाही, ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो त्यांनी आपल्याला राख्या पाठवल्यात. आणि आजची अनबॉक्सिंग की नाही चला दाखवतो तुम्हाला काय आहे ते. चला मित्रांनो, तुमचा वेळ लय खात नाही मी, कारण मला माहिती आहे तुमचं कसं आहे, रोज आणि म्हणणार हे लई लांबट लावा लागलाय, हे लांबट लावत नाही भावांनी माझ्या बहिणीनो. जरा आपल्याला मोबाईल ठेवायला जागा असून दे इथं. मोबाईल कसा आपला सेटअप नाही आहे व्यवस्थित, तुम्हाला तर माहीतच आहे, पण तेवढं आता समजून घ्या. ती राखी त्या बहिणीने एवढी भारी पाठवली की नाही मित्रांनो, त्याला तोड नाही. तुम्हाला मी राखीची ही दाखवतो भावांनो, एक मिनिट थांबा. राखी की नाही हे पहिलं काढून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. स्पेशल म्हणजे स्पेशल राखी, त्यात विषयच नाही. आता तिनं चॉईस कशी केल्या मला माहीत नाही, पण जी चॉईस केल्या शेवट केल्या. आणि हे गंध पण आहे आणि त्याच्याबरोबर अक्षता पण आहेत. म्हणजे जेवढं होता होईल तेवढं सगळं स्पेशल आहे मित्रांनो. आणि फक्त तुम्ही राखी बघायची आणि मला सांगायची राखी कशी आहे. राखी बघा भावानो, सिल्वर ब्रेसलेट राखी आहे आणि कलर नाद करायचा नाही नाद. आणि असे एकच नाही तर तिनं दोन राख्या पाठवल्या आपल्यासाठी खास, एक दादाला आणि एक मला. हे बघा राखीची चॉईस बघा भावानो, कारण कसं आहे तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण हे बघा कसं आहे. हे जे ब्रेसलेट आहेत दोन, हे दोन ब्रेसलेट आहेत, म्हणजे सिल्वर टाईप चांदीचं कसं ब्रेसलेट असते की नाही तशी दोन आहेत. आणि इथं वर असं कमळ आहे, पण जे काय म्हणतात त्याला ह्याच्या मी भावना ह्याच्या व्यक्त करू शकत नाही मित्रांनो. आणि लागलंच तुमच्या समोरच आहे की नाही, बिन लांबट लावतोय की नाही राखी घालून टाकतो आणि परत बहिणीला आपल्या वाईट वाटायला नको. त्यामुळं हिची किंमत काय आहे ती फक्त मला माहिती आहे भावांनो आणि माझ्या बहिणीनं. कसं आहे, बहिणीची माया काय असत्या, बहीण नसलेली कमी काय असत्या, ते फक्त तोच सांगू शकतो ज्याच्याजवळ बहीण नाही. दुसरी गोष्ट, ह्या बहिणीनं आपल्याला अजून एक गिफ्ट पाठवले ते बघा. हे जे आहे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा बरं काय, कारण ते महत्त्वाचं आहे सगळ्यात. त्याच्याबरोबर अक्षदा आणि ते हळदी कुंकू पण आहे, म्हणजे गंध आहे की नाही ते पण आहे. आणि हा एक बॉक्स पाठवला, हे स्पेशल मॅजिक परवा त्या बहिणीनं आपल्याला त्या ह्याच्याबरोबर पाठवलेलं की नाही राखीबरोबर, तसंच हे बिस्किट आहे त्या पूर्ण डब्बा आहे. आता हे जर पण अनबॉक्सिंग करून दाखवतो, कारण कसं आहे माहिती आहे काय, सगळं दाखवायला पाहिजे, कारण कसं आपल्या बहिणींना नाराज करून चालत नाही. तुमच्यासाठी काय पण मला माहित नाही कसं उघडायचं असते, खरं शपथ सांगतो, पण निघलं. दोनच मिनिटं थांबा भावानो. फक्त राखीच नाही तर असलं काही गिफ्ट पाठवलं की नाही बहिणीनं, यात विशेष नाही भावानो. आणि याच्यात जवळ जवळ तुम्हाला सांगतो पूर्ण डब्बा भरलाय, पूर्ण डब्बा, अक्षरशः चॉकलेटचा डब्बा भरलाय. आणि खाऊन दाखवतो तुम्हाला लागलं नाराज का, आई शपथ, एक्लेअर्स चॉकलेट आहे, एक्लेअर्स. आहा, एकच नाही, संपूर्ण डब्बा भरलाय डब्बा. हम्म मला दिसतंय ना, मला माहित नाही, दाखवतो. एवढं मला प्रेम दाखवते तिने, खरंच तुमचं अगदी मनापासून आभार आहे. आभार मानणं चुकीचं आहे बहिणींचं, पण लव यू माझ्या बहिणीनं. मी ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त मी काही सुद्धा बोलू शकत नाही, माझ्याकडे शब्दच नाही. कारण मी परवा पण ते राखीचं अनबॉक्सिंग करताना एवढा भाऊ झालतो की नाही, अक्षरशः डोळे भरून आलता. आणि तुम्ही एवढं प्रेम जे दाखवता आपल्यावर त्याची मी शब्दात तुलना करू शकत नाही माझ्या बहिणीनं. पण सगळ्यांना I love you. हे ह्याला काय म्हणतात भावानं, मला भावानं आणि माझ्या बहिणीनं तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही मला हे, पण जर दिसत असलं हे बघा, हे त्या ताईनं पाठवले आपल्याला. काय ह्याला काय म्हणतात मला बहिणीनं मला कमेंट करून सांगा. आणि हे काय माहिती आहे काय, लक्ष्मी आणि काय हे मम्मी, बहुतेक गणपती बाप्पा आणि लक्ष्मी असं काहीतरी आहे. हे शुभ लाभचं एक प्रतीक आहे. आणि त्यात मला माझी एक्साइटमेंट एवढी होती की नाही भावानो, बहिणीनो आणि भावानो माझ्या, मी जेवलो सुद्धा नाही. ते फोन आले आल्या पळत गेलो मी पहिला, घेऊन आलो. आणि चॉकलेट नाद करायला नाही. आभार तर मानत नाही बहिणीनो, आभार मानतात कसा, आभार मानल्यावर माणूस परकवते, आभार मानत नाही. पण बहिणीनो खरंच सांगतो, तुमचे जे प्रेम आहे ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि तुमचं प्रेम असंच तुमच्या भावावर राहू दे एवढीच मी आशा करतो, एवढीच देवाकडे प्रार्थना करतो. आणि तुमच्या भावाला आतापर्यंत जशी साथ दिला तशीच साथ शेवटपर्यंत असून द्या. आणि आपली बिस्किटं, बिस्किट नाही, बिस्किटच्या बहिणी दिले त्यातल्या अजून दोन बिस्किट शिल्लक आहेत. आणि ह्यो डब्बा आपला हे सगळा भरलाय चॉकलेटनं, नुसता बुकना येता जाता तोंडात टाकायचा, आता सुट्टी येणे. आता बहिणीनेच दिल्या म्हटलं काही लाजायचा संबंध नाही हो, विषयच नाही. राहिली गोष्ट, ज्यांना ज्यांनी ह्या या वर्षी राखी आपल्याला पाठवू शकली नाहीत, ज्यांनी ज्यांनी ज्यांना शक्य झालं नाही, आपल्याला कॉन्टॅक्ट करणं शक्य झालं नाही, पुढल्या वर्षी तुम्ही बिनचुकता राखी पाठवा. नाराज होऊ नका, तुमचा भाऊ तुमच्यासाठीच आहे, सदैव तुमच्या पाठीशी तुमचा भाऊ उभा आहे. तुमच्या भावाला अशीच साथ राहू द्या, असंच प्रेम राहू द्या, अशीच माया राहू द्या आयुष्यभर. आणि लव यू माझ्या बहिणीनो आणि भावानो. काळजी घ्या, सुखी राहा, समाधान राहा, आनंदात राहा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.